हवा कोणाची, आमदार कोण हवा? विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी आहेत का? माजी आमदार शरद सोनवणे यांना पुन्हा आमदार करायला हवं का? आशाताई बुचके भाजपच्या नेत्या, त्यांना संधी दिली जावी का? किंवा विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर एक नवा चेहरा, त्यांना मतदारांनी स्वीकारायला हवं का? साकोरीकरांना काय वाटतंय आपण जाणून घेऊया. दादा, साकोरीमध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
साकोरीमध्ये आता तशी सत्यशील दादाचीच हवा आहे.
चेहरा नवा,
नवा चेहरा म्हणून आणि आमदार सत्यशील दादाच हवे.
काय त्याची कारण काय काय?
कारण कसं आहे, तो सर्वांसाठी हे वेळ देऊ शकतो, सर्व काही करू शकतो, म्हणून सत्यशील दादांनाच आमदार व्हावे अशी साकोरीकरांची हवा आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी
आहे की समाधानी आहे, परंतु सत्यशील दादा हा नवा चेहरा आहे व काम करणारे व्यक्तिमत्व आहे म्हणून सत्यशील दादा हवेत.
माजी आमदार शरद सोनवणे?
ते पण चांगले, दादा पण चांगले आहेत, त्यांच्याबद्दलही काही दुमत नाही, परंतु आता नवा चेहरा म्हणून सत्यशील दादांनाच आमदार हवा असं साकोरीकरांचं म्हणणं आहे.
आशाताई बुचके?
तसं काही नाही त्यांच्याबद्दल पण.
जे सगळेच चांगले, पण चेहरा नवा म्हणून आशाताई बुचके.
हो, सगळे सत्यशील दादा.
सत्यशील दादा, अरे वा. बघा, मी चेहरा नवा म्हणून आशाताई बुचकेंचं नाव घेतलं, ते म्हणाले नाही सत्यशील दादा. शरद लेंडे, तुषार थोरात, मोहित ढमाले, माऊली खंडागळे ही पण नावं इच्छुक आहेत. बाळासाहेब दांगट.
आहे की माऊली खंडागळे तसे काम करणारे व्यक्तिमत्व आहे, परंतु आता ती त्यांची इच्छा होणार की नाही राहणार.
इच्छुक आहेत प्रचंड.
हा, ते पण चांगले आहेत माणूस माऊली खंडागळे, ते पण झाले तरी काही हरकत नाही.
एक नंबरला कोणाला प्राधान्य?
सत्यशील दादाला.
आता तुम्हाला काय वाटतं, तालुक्याचा आमदार कोण पाहिजे? बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, अंकुश आमले, मोहित ढमाले, तुषार थोरात, अनंतराव चौगुले.
यांच्याप्रमाणे नवीन चेहरा.
ते म्हणाले माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे किंवा दादा शेरकर दादा.
शेरकर दादा. बेनके, सोनवणे, बुचके नको?
आता त्यांना चान्स मिळालेला आहे.
बुचकेबाईला कुठे संधी मिळाली?
कामं झालेली आहेत, ते चांगले आहेत, पण त्यांना चान्स भेटला.
शेरकरच का?
कारण शेरकर माणूस आहे ना, हा त्यांच्या दोन पिढ्यांपासून समाजामध्ये कार्यरत आहे. निवृत्ती शेठ शेरकर यांच्यापासून आतापर्यंत सोपान शेठ, सत्यशील दादा त्यांच्या नंतर तर यांचं कारखान्यात काम चांगलं आहे, समाजात त्यांची पत आहे आणि प्रत्येकाला ते येता जाता आहे ना, वरात केल्याशिवाय राहत नाही.
चांगलं पोरग आहे.
चांगला माणूस आहे.
आपण पाहतोय या दोघांनी सत्यशील शेरकर यांना कल दिलेला आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यावर समाधानी, शरददादा समाधानी, आशाताई बुचकेंवर समाधानी, पण चेहरा नवा म्हणून सत्यशील शेरकर हवा. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाला संधी द्यावी आमदारकीची?
महाविकास आघाडी.
डझनभर इच्छुक आहे, डझनभर.
जो पक्ष आदेश जे पक्ष ठरवतील त्या उमेदवाराचे 100%.
इच्छुकांनी एवढा अवमेळ घातलाय असं वाटत नाही?
जो वरचे जे श्रेष्ठी ठरवतील त्या
कोण योग्य वाटतं, कोण एवढ्या नावांपैकी?
नाही, महाविकास आघाडी कोण देईल तो ज्यावेळेस ठरवतील उद्धव साहेब, पवार साहेब जे ठरवतील त्या हिशोबाने आम्ही 100% काम करणार.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
आता जास्त काही हे नाही, पण तरी सुद्धा मी एक संघटनेचा कार्यकर्ता असल्यामुळं.
कुठल्या संघटनेचं?
शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अच्छा, तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते.
आणि ह्यावेळी सुद्धा लोकसभेला आमच्या गावातनं साधारणतः 700 मताचं लीड दिलं होतं आणि आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती गणामध्ये 7,500चं लीड महाविकास आघाडीच्या उमेदवाराला.
जुन्नरची जागा कोणाला सुटायला पाहिजे?
नाही, कोणीच झाले आमच्याकडे पहा, संभाजीराजे तांबे जुने शिवसैनिक आहेत, माऊली शेठ आहेत, बाळासाहेब दांगटांचं सुद्धा 10 वर्ष आमदार होते, छान काम आहे.
शरद चौधरी आहे.
शरद चौधरी आहेत.
नाही, माझा प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीकडे जुन्नरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी, काँग्रेसला सुटावी की शिवसेनेला मिळायला हवी?
आणि नाही, शिवसेनेला मिळायला हवी. यावेळेस आम्ही सगळ्या शिवसेनांनी बरचसं म्हणजे अगदी तन मन धनाने काम केलंय.
रक्ताचं पाणी केलं.
हो, रक्ताचं पाणी करून अगदी घरोघर जाऊन आबा साहेबांचं बरंच काम केलं.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
काय आता आघाडी ठरवेल ते.
तुम्ही म्हणा आघाडी. आता तुतारी, तुतारी की मशाल?
जोडीदार आहे वाटलं. आता काय मशालच ना.
नाही, यांचं ऐकायचं नाही, तुमचं स्वतःचं मत.
स्वतःच मत मशालच, शिवसैनिकच आहे ना आम्ही पहिले.
शिवसैनिकच आहे. मग आता बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, शरद चौधरी की संभाजीराजे?
नाही, सगळेच कार्यकर्ते चांगले आहेत, सगळेच चांगले कामं करतात, पण आता आघाडी ठरवेल त्या उमेदवाराला आपण त्याचं काम करू.
शेरकरांचं पण नाव पुढे येते, नवा चेहरा हवा.
चांगले, नवाचार आहेच ना, प्रश्नच नाही.
शेरकर की माऊली खंडागळे?
नाही, शेवटी या माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे. काय बघा, यांचं म्हणणं आहे जुन्नरची जागा शिवसेनेला सुटावी.
तसं काय आता वरून जसं असेल तसं त्या आघाडी ठरविल ते ना. कोण
वरून जर एखादं नाव फिक्स झालं तर तुमच्यात मेळ बसेल का?
बसन ना, काय झालं आघाडीने ठरवलेलं.
आता मला सांगा, जर ही जागा शेरकरांना सोडली तर शिवसैनिक नाराज होतील.
नाही ना, आघाडी ठरवलं कसं काय नाराज होणार?
काय तुम्हाला काय वाटतं, जर शेरकरांना उमेदवारी सुटली तर शिवसैनिक कामं करतील का, आघाडीचा धर्म पाळतील का, का जुन्नरची जागा सेनेला सुटायला पाहिजे?
सेनेला तर सुटायलाच पाहिजे, कारण तो हक्क आहे आमचा. आणि जरी समजा मग वर जर ठरवलं तर आम्ही 100% काम करणार. अगदी लोकसभेला केलं तसं विधानसभेला करणार. फक्त आम्हाला भाजप नकोय.
आता विद्यमान आमदार अतुल बेनके यांचा सुद्धा शरद पवारांशी संपर्क वाढतोय. जर बेनकेंना पवार साहेबांच्या पक्षात पुन्हा घेतलं आणि जर बेनकेंना उमेदवारी दिली तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही.
काय तसं होणार नाही, पण जरी झालं आणि वर जे पक्षश्रेष्ठ निर्णय घेतील त्यावर ठाम राहणार आम्ही. परत म्हणजे
पक्षश्रेष्ठींनी जर बेनकेंना पक्षात घेतलं आणि उमेदवारी दिली तर काय चित्र पाहायला मिळेल?
उद्धव साहेबांनी सांगितलं काम करत तर करणार आम्ही.
आदेशाचं पालन.
आदेश.
काय तुम्ही काय सांगाल, जर बेनके साहेबांना शरद पवारांनी पुन्हा सोबत सामावून घेतलं आणि महाविकास आघाडीची उमेदवारी दिली तर तुम्ही कोणासोबत?
आम्ही महाविकास आघाडी सोबतच राहणार ना.
मग परत बेनकेंचंच काम करणार?
मग आता त्याला काय विलाज?
बाबा काय तुम्ही काय?
आम्ही बेनक्यांचंच काम करणार ना, आघाडी आहे ना.
आघाडी असेल तिथंच काम करणार.
म्हणजे आघाडीचा धर्म पाळणार. आपण पाहतोय या ठिकाणी बहुधा काही काँग्रेसला मानणारी मंडळी आहेत, काही शिवसेनेला मानणारी मंडळी आहेत, परंतु दोन्ही पण असं म्हणतायत महाविकास आघाडी ज्याला उमेदवारी देईल त्याचं आम्ही काम करू. विद्यमान आमदार अतुल बेनके यांना जरी पवार साहेबांनी सोबत घेतलं तरी त्यांचं देखील आम्ही काम करू, परंतु महाविकास आघाडीचा आमदार तालुक्यामध्ये करू. भारतीय जनता पक्षावर जरी नाराजी असले तरी आशाताई बुचके यांच्या कामावर समाधानी आहेत. माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्याही कामावर समाधानी आहेत. शरद लेंडे, तुषार थोरात, आनंदराव चौगुले, मोहित ढमाले यांच्याबद्दलचा फारसा आमचा परिचय नाही असंही ते म्हणतायत. पण प्रामुख्याने हे दोघांचं म्हणणं आहे चेहरा नवा, सत्यशील शेरकर हवा. यांचं म्हणणं आहे माऊली खंडागळे चालेल, बाळासाहेब दांगट चालेल, पण जुन्नरची जागा ही शिवसेनेला सुटायला हवी असा आग्रह आहे. परंतु तसं नाही घडलं तरी महाविकास आघाडीचा धर्म आम्ही पाळू, आम्ही आघाडी सोबत राहू, ठाम आघाडीचं काम करू. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Sakori.